आझाद समाज पार्टीच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना जाहीर पाठिंबा. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी चौक मंडई या ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेचे प्रमुख पाहुणे शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत हे होते. यावेळी आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मुकेश गांगुडे, पंकज साळवे, मनोज पाटील, संदीप मोरे, सचिन जाधव, अमोल आहेर यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे 3 लाख मतांनी विजय होणार अशी गवाही आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी दिली.
आज या ठिकाणी नाशिक लोकसभा मतदारसंघ लोकसभाचे अधिकृत उमेदवार शिवसेना पक्षाचे राजाभाऊ वाजे यांना आम्ही भीम आर्मी आझाद समाज पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा घोषित केलेला आहे. आज या देशात चाललेली परिस्थिती भयानक आहे. परिस्थितीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही आझाद समाज पार्टी व भीम आर्मी या पक्षाच्या वतीने माननीय राजाभाऊ वाजे यांना जाहीर पाठिंबा देत आहोत आणि समस्त नाशिककरांना असे आवाहन करतो की येत्या 20 तारखेला, 20 मेला शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करावे असे नाशिककरांना आवाहन करतो आणि थांबतो.
अमर सोळंके, B7 News, Nashik.